नमस्कार, मी कविता. INDIAN TV NEWSच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. वर्तमानपत्रांचे रकाने महिलांच्या गुणगौरवाने भरून गेले आहेत. देशभरात अनेक कार्यक्रम होत आहेत, अनेक पुरस्कार दिले घेतले जातात. आपल्या आयुष्यातील प्रत्येक महिला आई, आजी, बहीण, मैत्रीण, बायको, मुलगी या सर्वांचा सन्मान करण्याचा हा दिवस. त्यांनी आपल्यासाठी केलेल्या असंख्य लहान सहान गोष्टींची जाणीव ठेवून त्यांचा आदर करण्याचा हा दिवस. अशा प्रकारे मुंबई शहरातील आम्ही उद्योगिनी कल्याण ब्रांच शाखेतर्फे विविध सत्कार समारंभाची महिलांसाठी गृहोद्योग मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच झुंबा डान्स कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले. आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानतर्फे महिलांना गृहउद्योग क्षेत्रात तसेच अन्य क्षेत्रांत योग्य ते व्यासपीठ मिळवून देण्याचे कार्य कल्याण ब्रांचच्या वैशाली कांदळगावकर आजपर्यंत करीत आले आहेत. सुपरिटेंडंट रेखा रिश्वी ठाणे यांची प्रमुख मान्यवर म्हणून या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. महाराष्ट्रात 15हून अधिक शाखा असणाऱ्या आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांना विविध व्यवसायाचे मार्गदर्शन केले जाते. महिला दिनाचे औचित्य साधून करण्यात आलेल्या कार्यक्रमात 5 महिलांचा गौरव करण्यात आला. शहापूर, मुरबाड, डहाणू आदी ग्रामीण भागात आम्ही महिला सक्षमीकरणकरिता महिलांना योग्य ते मार्गदर्शन करतो, असे सुतोवाच वैशाली चांदळगावकर यांनी केले. Bureau report, Indian TV news.
आम्ही उद्योगिनी व्यासपीठाचा कल्याण ब्रँचचा आम्ही जागतिक महिला दिन साजरा केला आणि आजची नारी किंवा आजची स्त्री जी आहे ती उद्योगात कशी पुढे येईल त्या दृष्टीने नक्कीच सक्षम बनलेली आहे. कारण आम्ही उद्योगिनीचं व्यासपीठ जे आहे हे आमच्या महिलांसाठी शासकीय योजना असोत, नेटवर्किंग असो, मार्केटिंग असो किंवा फायनान्स असो, या चार विषयांवरती सातत्याने मार्गदर्शन करते. त्यामुळे आमच्या महिला नक्कीच पुढे आहेत असं आम्हाला वाटतं. दर महिन्याला आमची एक मीटिंग असते आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र असे आमचे 15 सेंटर आहेत. त्या 15 ठिकाणी आमच्या मीटिंग्स दर महिन्याला एक दिवस असतो. त्या माध्यमातून जेव्हा घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला एकत्र येतात त्यावेळेला त्यांना अनेक महिला भेटतात, त्याच्यामुळे त्यांचं नेटवर्किंग इथे होतं. त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे अधिकारी इथे येतात. जसं आज आम्ही पोस्टाच्या योजना इथे आणल्या, त्याच्यामुळे सरकारने काढलेल्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत कशा झिरपत जातील त्याच्यासाठी हा व्यासपीठ सातत्याने काम करत असतो. महिलांचा व्यवसाय करत असताना मुख्य प्रश्न असतो फायनान्सचा. तर फायनान्ससाठी आमच्या बँकेसोबत टायअप आहेत आणि आमच्या मिनलताई ज्या आहेत या मिनलताई सगळ्याच योजना आम्हाला सातत्याने देतच असतात. त्याच्यामुळे आमचं हे नेटवर्किंगचं जाळं जे आहे ते ऑल ओव्हर महाराष्ट्र नाही तर दिल्लीपर्यंत आणि दुबईपर्यंत पसरलेलं आहे. कारण दिल्लीमध्ये जे इंटरनॅशनल ट्रेड फेअर होतं त्यामध्येही उद्योगिनी सहभागी असतात आणि दरवर्षी आमची दुबईला ट्रिप जाते त्यामध्ये पण आमच्या उद्योगिनी सहभागी असतात.
हां, आम्ही उद्योगिनी ह्या डायसमध्ये जेव्हा मी आली ह्या प्रतिष्ठानामध्ये तेव्हा एक नोकरी करणारी एक मी महिला होती, प्रोफेसर होती. नोकरी ते व्यवसाय हा माझा जो प्रवास सुरू झाला, हा प्रवास खूपच छान सुरू झालेला आहे आणि आम्ही उद्योगिनी ह्या प्रतिष्ठानाने मला खूप काही दिलेलं आहे आणि आमच्या महिलांनाही हे प्रतिष्ठान खूप काही देत असतं. महिला इथून नेहमी मोटिवेशन घेतात, वेगवेगळे स्वतःचे उद्योगधंदे उभारतात आणि एक उंच भरारी घेतात. मग मी आज महिला दिनाच्या दिवशी नक्कीच असं म्हणेन की ही जी महिला आहे ही नक्कीच सशक्त झालेली आहे आणि आपला बिझनेस आपल्या पायावरती चांगल्या प्रकारे उभारू शकते, एवढं मी बोलू शकते.
शासनाच्या ज्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचत आहात का?
हो, नक्कीच पोहोचतात. आम्ही उद्योगिनी ह्या प्रतिष्ठानातर्फे नेहमी दर महिन्याला कुठल्या ना कुठल्या योजना सांगणारे वक्ते इथे बोलवतो आणि ह्या महिलापर्यंत पोहोचतात आणि त्याचा लाभही महिलांनी घेतलेला आहे.
माझ्या मते आजची महिला सुरक्षित आहे, कारण तिला जाणीव आहे तिच्या राईट्सची, रिस्पॉन्सिबिलिटीजची, ड्युटीजची. आणि थँकफुली असे जे काही छोटे छोटे नेटवर्किंग झोन्स जिकडे जिकडे बनले आहे तिकडे माझ्या मते अवेअरनेस आणि thanks to अशा लोकांना जे हे काही अवेअरनेस लोकांपुढे पोचवत आहे आणि फायनान्शियल इंडिपेंडन्स बरोबर एज्युकेशनल इंडिपेंडन्स आणि स्वतःची जी लिमिटेशन्स आहे किंवा स्ट्रेंथ आहे किंवा वीकनेस आहे, त्याची जाणीव आजच्या महिलाला आहे आणि I feel that itself creates a security for the women of today.
तर या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता, 9320420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.